तर हा माल आहे, बघू शकता मित्रांनो. कुठला माल आहे दादा? रवळजीचा माल आहे मित्रांनो, बघू शकता. भाव काय गेला? 2000. बघू शकता मित्रांनो, पहिलं ट्रॅक्टर भेटलं आपल्याला 2000 रुपयाचं. कांदा बियाणं कोण द्यायचं? विशाल. विशालचं बियाणं आहे मित्रांनो, बघू शकता. 2000 रुपये भाव गेला. तर आज दिनांक 5 जुलै 2025. तर आजचा निलाव चालू आहे मित्रांनो, बघू शकता. इकडच्या बाजूला हे छोटे वाहन आणि पिकअप वगैरे लावलेले आहेत आणि इकडं आपल्या ट्रॅक्टर लावलेले आहेत. तर बघू शकता, इकडचा निलाव आपण बघायला जाऊ आणि इकडं सुविधा पण चांगली आहे मित्रांनो, बघू शकता. तर बघू शकता शेतकरी बंधूंना, आपण आलो होतो आज शिवसिद्ध गोविंद खाजगी कृषी मार्केट अभोणा येथे. तर इथल्या मार्केटची सुविधा तुम्ही बघू शकता. पत्र्याचे शेड लावलेले आहेत. एका ट्रॅक्टरचा लॉट निघाला की दुसरा ट्रॅक्टर शेडमध्ये लावतात आणि निलाव सुरळीतपणे चालू राहतो. बघू शकता, काटा पण इथंच आहे आणि एक काटा तिकडे आहे. तर सगळ्या शेतकरी बंधूंना त्रास होऊ नये म्हणून त्या एवढी सुविधा करण्यात आली. तर चला तर मग आपण आता निलाव बघायला जाऊ. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अहो, काय भाव गेला? 1355 का? कुठला कांदा आहे? तर स्टार्टिंगचा कांदा आहे मित्रांनो, 1355 रुपये गेले, बघू शकता. 1355. कुठला कांदा आहे? एक लहरेचा. तर हे शेतकरी दादा आहे, एक लहरेचा कांदा आहे, 1355 रुपये गेला. काय भाव गेले रे? 710. 1430, 1420. अहो, काय भाव घ्या? काय भाव गेला?
1400.
1400, 1400 रुपये.
725.
725. तर गोल्टी मित्रांनो, 725 रुपये गेले. काय भाव घ्या आहे? 1600. तर हा कांदा आहे मित्रांनो, बघू शकता, 1600 रुपये गेलाय. कुठला कांदा आहे? बैताने. तर बघू शकता, 1600 रुपये गेलाय. 1600 रुपये. अहो, काय भाव गेला? काय भाव गेला कांदा? 1300. तुमचा कांदा आहे का? तुमचा आहे? कुठले? कळवा. 1300 ना? 1300. 1300 रुपये गेला. तर गोल्टी मित्रांनो, गोल्टीचा बघू शकता. गोल्टी कुठली? गोल्टी कुठली? गोल्टी म्हणजे काय भाव गेले?
इंगो इंगो.
भाव काय गेला?
700 किती?
720. तुमची का? तर शेतकरी आहे, 720 रुपये गेली. दुसरं ट्रॅक्टर बघू. तुमचा कांदा आहे का? काय भाव गेला?
1430, 1430 रुपये गेलाय मित्रांनो हा, बघू शकता. काय नाही 1500, बघू शकता मित्रांनो 1500 रुपये. कुठला कांदा आहे? मानूरचा कांदा आहे, 1500 रुपये गेला. काय भाव घ्या आहे? 700. गोल्टी मित्रांनो, कुठली गोल्टी? लखानीची गोल्टी 700 रुपये गेले. माही बी जवळ आलो. 1450. कुठला आहे कांदा? कळवण. कळवणचा कांदा आहे मित्रांनो, 1450 रुपये गेलाय, बघू शकता. 1450. गेला
1000.
1000. गोल्टी मित्रांनो बघू शकता, 1000 रुपये गेले. कुठली गोल्टी? गोल्टी कुठली म्हटलं?
गोल्टी आपला कंदाने.
कंदाने. कंदानेची गोल्टी मित्रांनो 1000 रुपये भाव गेला. काय भाव गेला? 1600. कुठला आहे माल? मानूरचा आहे का? तर मानूरचे आहे दादा, तर बघू शकता तुम्ही माल 1600 रुपये गेलाय, 1600 रुपये. हा कोण ना माल, कोणाचा कांदा आहे? काय भाव गेला? 1230. तर बघू शकता हा कांदा आहे 1230. गाव कोणतं आहे तुमचं? गाव मानूरचा आहे, 1230 रुपये गेला. तर दुसरं ट्रॅक्टर आहे म्हटलं, इकडचं ट्रॅक्टर आलं आहे मित्रांनो, दुसऱ्या ट्रॅक्टरजवळ. तुमचा कांदा आहे का? काय भाव गेला दादा? 1413. तर हे बघू शकता, कुठला कांदा आहे? जयपूरचा कांदा आहे, 1413 रुपये गेला. सांग. तर असा कांदा आहे मित्रांनो, बघू शकता. कांद्याला क्वालिटी मस्त आहे, कलर एक नंबर आहे. हो ना, 1565 रुपये गेला आहे मित्रांनो, बघू शकता कांदा कसा आहे. 1355 रुपये गेला आहे. काय भाव गेला? 1350, 1350 रुपये. काय भाव गेला दादा? अहो काय भाव? 1375, 1375 रुपये गेला. अहो काय भाव घ्या?
1350.
1350. बघू शकता मित्रांनो, 1350 रुपये गेलाय, 1350. कांदा बघू शकता मित्रांनो कसा आहे साईज. काय भाव गेला दादा? 1430, 1430. कुठला कांदा आहे दादा? कांदा कुठला आहे म्हटलं? काय भाव गेला? 1625, 1625 रुपये गेलाय मित्रांनो, 1625. तुमचा कांदा हा घेतला ना 1200. तर 1200 रुपये गेला मित्र. कुठला कांदा आहे? कांदा कुठला आहे? मानूर. मानूरचा कांदा आहे मित्रांनो, 1300 रुपये गेला, 1200 रुपये गेला. 600.
काय भाव गेला दादा? 1350. कुठला कांदा? 1400, 1350, 1350.
लावा बरोबर, भरपूर जागा आहे.
हा काय भाव गेला हो?
अजून एक लाईन जाईल मग.
1555, 1555 रुपये गेलाय. 1550. कुठला कांदा आहे?
कळम ते.
कळमचं. तुमचा आहे का? काय नाही राव. 1555 रुपये. काय भाव गेला? 1400. कुठला आहे कांदा? डांग. तर मित्रांनो, आपल्याकडं डांग जे म्हणजे डांग जिल्ह्याचा कांदा आलाय, प्रथमचा डांग जिल्ह्याचा. तर 1400 रुपये भाव भेटलाय. 1400 रुपये. 1325. कडला कांदा? तर मानूरचा कांदा आहे मित्रांनो, बघू शकता. 1325 रुपये गेलाय. 1325. तुमचा कांदा आहे?
नाही नाही, गेले.
कुठे गेला? तर बघू शकता कांदा तुम्ही, 1625 रुपये गेलाय. 1625 रुपये. याचं बियाणं कोणतं आहे दादा? तर बियाणं विचारू त्यांना, बियाणं कोणतं आहे याचं?
यानं घरचंच आहे.
हा.
5-6 वर्षापासून. त्याच्या आधी की पंचगंगा होतं, पण घरचंच आहे.
काय भाव काय?
1625.
काय रे? काय भाव गेला? 725. 725. काय भाव गेला हो कांदा? काय भाव गेला? 1350, 1350 रुपये. काय भाव गेला?
600.
600. कांदा आहे मित्रांनो, 600 रुपये गेले. काय भाव गेला रे?
19.
1900 रुपये गेला का? तर बघू शकता मित्रांनो, 1900 रुपये गेलाय. 1900. कुठलं बियाणं कोणतं आहे याचं? नाही रे, बियाणं कोणतं आहे? किसान गुलाबीचं बियाणं आहे. बेलबारीचा कांदा आहे. तर आपण शेतकऱ्याची मुलाखत घेऊ. हे दादा आहे आपले शेतकरी. तर गाव कोणतं आहे दादा तुमचं? बेलबारे. आणि भाव काय गेला? 1900 रुपये. बघू शकता, 1900 रुपये गेलाय. काय भाव गेला दादा?
1570.
1570. बघू शकता, 1570 रुपये गेला हा. पटापट उचला आपण.
तू माल चुकल ना करू नको रे.
हा काय भाव गेला?
हा, 1400 रुपये.
1400.
कोणतं चॅनल आहे आपलं?
तर हे ट्रॅक्टर आहे मित्रांनो, बघू शकता. तर हे दादा आहे आपले शेतकरी. कुठले दादा?
कळम ते.
कळमतेचे शेतकरी. हे बघू शकता, त्यांचा कांदा आहे असा. आणि काय भाव गेला हो दादा? भाव काय गेला?
1400.
1400 रुपये गेलाय. बघू शकता, हे असा कांदा आहे.
सरासरी माल होता म्हणा तरी चांगला गेला. 1400 रुपये चांगला घेतला म्हणा.
1400 रुपये गेलाय, बघू शकता.
नाही, वजन नाही, सरासरी माल होता तरी चांगला घेतला.
तर असा कांदा आहे मित्रांनो, बघू शकता. काय भाव गेला?
तर दादा आपले शेतकरी थोडे माहिती देत आहे, त्यांचं आपण म्हणणं ऐकू. बोला दादा, काय सांगणे?
नाही, सांग ना.
बोला ना.
मार्केटमध्ये ॲव्हरेज माल होता, पण सरासरी चांगली होती. 1400 रुपये हा माल गेला.
तर बघू शकता, सरासरी माल होता त्यांचा, ॲव्हरेज पद्धतीचा माल होता अशा पद्धतीचा, तरी 1400 रुपये भाव दिला. ते म्हणजे खुश आहेत त्या भावाने ते. तर कसा वाटला भाव तुम्हाला?
चांगला वाटला मला.
चांगला वाटला.
सरासरी चांगली आहे.
सरासरी चांगली. तर चालेल. कुठले शेतकरी दादा म्हटले?
ते पाळे.
कळम ते पाळ्यांचे शेतकरी ते. तर बघू शकता. चालेल दादा.
ते नंबर द्या आम्हाला.
दुसरं ट्रॅक्टर जवळ आलोय मित्रांनो, बघू शकता त्यांचा माल आहे. सॉरी, तर दुसऱ्या ट्रॅक्टर जवळ आलोय मित्रांनो, बघू शकता. तर हे दादा आहे, कुठले दादा शेतकरी? देसराण्याचे शेतकरी. काय भाव गेला तुमचा माल? भाव काय गेला?
1000 रुपये फक्त.
1000 रुपये भाव गेलाय, बघू शकता. 1500. बघू शकता मित्रांनो, कांदा 1500 रुपये भाव गेला. कुठला कांदा आहे? पाळ्याचा कांदा आहे मित्रांनो, 1500 रुपये गेला. तर बघू शकता मित्रांनो, कोणा दादा शेतकरी कोण आहे? तुम्ही का? गाव कोणतं आहे तुमचं? गाव कोणतं आहे? सटाणा. तर बघू शकता मित्रांनो, सटाण्याचा कांदा आहे, अशा पद्धतीचा कांदा आहे, बघू शकता. काय भाव गेलाय? बियाणं कोणतं आहे याचं? राई. राईचं बियाणं आहे मित्रांनो, 1700 रुपये भाव गेला. सुपर क्वालिटी माल आहे, 1700 रुपये भाव गेले हो खात. 465 रुपये खाद आहे मित्रांनो, 465 रुपये. 70. कुठली गोल्टी? निवाना. तर हे दादा आहे निवाण्याचे, गोल्टी मित्रांनो त्यांची, 770 रुपये भाव गेला. 1435, 1435 रुपये गेला मित्रांनो.
1750.
1750. कुठला कांदा आहे? 1750 रुपये गेला मित्रांनो, 1700 रुपये.
1500.
किती? 1500. कुठला कांदा आहे? निवाण्याचा कांदा आहे मित्रांनो, 1500 रुपये भाव गेला. तर हे दादांचं आपण थोडं विचारू, बियाणं कोणतं आहे त्यांचं? हा, 1700 रुपये. कुठला कांदा आहे? कुठला? पठावे दिगर. आणि बियाणं कोणतं आहे याचं?
अजय अक्षय.
अजय अक्षयचं बियाणं आहे मित्रांनो, 1750 रुपये भाव गेला. 1750च ना?
हा, 1750.
1750 रुपये. 1725. कुठला कांदा आहे? बघू शकता मित्रांनो, 1725 रुपये भाव गेला, 1725. काय भाव गेला हो? 1525. कुठला कांदा आहे? निवाण्याचा कांदा आहे, 1525 रुपये भाव गेला, 1600 रुपये गेला.
कुठला माल आहे? चाचेर. चाचेरचा माल आहे मित्रांनो, 1300 रुपये भाव गेलाय. दादा, गोल्टी काय गेली?
1010.
1010. तर बघू शकता मित्रांनो गोल्टी, अशा पद्धतीची गोल्टी. तर हे दादा आहे आपले. काय भाव गेले? 1010. फोनवर बोलताय ते. 1010 रुपये भाव गेले. दादा, गोल्टी काय भाव गेले? काय भाव गेले? कुठला माल आहे? ओझरचा माल आहे मित्रांनो. आपल्या इथला ओझर, कळवण ओझरचा माल आहे मित्रांनो. चनकापूर ओझर. 800 रुपये भाव गेले. काय भाव घ्या?
1300.
तुमचा माल आहे का? तर हे दादा आहे आपले. कुठले दादा? नाकोड्याचे आहे त्या दादा. बघू शकता माल, ॲव्हरेज पद्धतीचा माल आहे. तरी चांगला भाव भेटलाय, 1300 रुपये ना? 1300 रुपये गेलाय ना?
हो, 1300.
1300 रुपये भाव गेलाय. तर दुसऱ्या ट्रॅक्टरजवळ आलोय मित्रांनो. बघू शकता, एकदम साईजमध्ये माल आहे मित्रांनो. बघू शकता, कुठला माल आहे दादा? 300चा माल आहे. आणि बियाणं कोणतं आहे ते?
घराला बियाणं राहुरी ना.
घरचंच बियाणं आहे मित्रांनो, राहुरीचं सांगता येते. आणि भाव काय गेला याचा? 1850. शेतकरी दादा आहे, 1850 रुपये भाव गेला.